लोकसत्ता, एकमेव लोकमान्य. Tilak kalatil Adhyatmik Vaad. लेखक दि.के.बेडेकर. सन 1890 पासून 1930 पर्यंतच्या महाराष्ट्रीय तत्वचिंतनात दोन मुख्य प्रवृत्ती आढळतात आणि त्यातही टिळकांनी पुरस्कारलेली अद्वैतपर अध्यात्मवादाची प्रवृत्ती जास्त प्रबळ ठरलेली दिसते. रानडे यांच्या एकेश्वरवादातून परिणत पावलेली आगरकरांची विवेकनिष्ठ अज्ञेयवादाची प्रवृत्ती या कालखंडात मागे पडलेली आढळते आणि तिच्या अज्ञेयवादी स्वरूपाचा जनमनावर मुळीच प्रभाव पडलेला दिसत नाही. महाराष्ट्रातील तात्विक विचारमंथनाला न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी जे वळण लावण्याचा प्रयत्न केला त्याला विरोधाची प्रतिक्रिया सुरू होऊन सन 1890च्या सुमारास तिने उग्र स्वरूप धारण केले. पंडिता रमाबाईंच्या शारदा सदनाचे प्रकरण आणि पंचहौद मिशनमधील चहापानामुळे उठलेले वादळ ही त्या काळातील तत्वविचाराच्या संघर्षाची बाह्यचिन्हेच होती. सन 1840 मधील परिस्थिती आता उरली नव्हती. ख्रिस्ती मिशनरी केव्हाच पराभूत झाले होते, कारण रानडे प्रभृती विचारवंतांनी ख्रिस्ती ईश्वरवाद बाजूला सारून नव्या ईश्वरवादाचे आणि मानवधर्माचे तत्व प्रस्थापित केले होते. शिवाय खुद्द युरोपातच सन 1859 मध्ये चार्ल्स डार्विनचा विकासशास्त्रावरील म्हणजेच उत्क्रांतीशास्त्रावरील ग्रंथ प्रसिद्ध झाल्यापासून धर्मश्रद्धेवर जबर आघात झाला होता. तसेच मिशनरी लोक युरोपीय असल्याने ब्रिटिश सत्ताधाऱ्यांविरुद्ध उफाळणाऱ्या भारतीय असंतोषाच्या ज्वाळांची धग त्यांनाही लागली होती. सन 1857च्या वावटळीमुळे कंपनीचे राज्य संपून आलेली पार्लमेंटची राजवट मिशनऱ्यांना सवलती देण्यास तयार नव्हती, कारण पुन्हा जास्तच मोठा उठाव होण्याचा धोका त्यांना दिसत होता आणि त्यात धर्मक्षोभाची भर पडण्याचे भय त्यांना जाणवत होते. मिशनऱ्यांप्रमाणेच इंग्रजी चालीरीतींचे वाडगेपणाने अनुकरण करण्यात धन्यता मानणाऱ्या बोलघेवड्या सुधारकांच्या बेगडीपणाची आणि बेजबाबदारपणाची समाजाला यथार्थ कल्पना आली होती. आता रानडे आणि भांडारकर यांच्या नव्या ईश्वरवादाचे, मानवासंबंधीच्या नव्या मूल्यांचे आणि विज्ञानाचे स्वागत.
Sample complete. Ready to continue?